नाशिक नाशिकच्या सिडको परिसरातील प्रभाग क्रमांक सव्वीस मध्ये रस्त्याची बिकट परिस्थिती झालो असून रस्त्याची तातडीने दुरुस्ती करण्यात यावी अन्यथा प्रभागातील नागरिकांना सोबत घेऊन आंदोलन करण्यात येईल असा इशारा राष्ट्रवादी अजित पवार गटाचे युवक उपजिल्हाध्यक्ष गणेश पगार यांच्या वतीने देण्यात आला आहे गेल्या अनेक वर्षांपासून प्रभाग क्रमांक सव्वीस मध्ये रस्त्यात खड्डे झाले असून कामगारांना याच रस्त्याने इजा करावी लागत आहे तसेच प्रवास खडतर त्रासदायक असून अनेक वेळा मनपाला तक्रार करूनही रस्त्याची दुरुस्ती झाली नाही तरी लवकरात लवकर या रस्त्याची दुरुस्ती करावी अन्यथा राष्ट्रवादी अजित पवार गट पक्षाच्या वतीने मोठे जल आंदोलन करण्यात येईल असा इशारा यावेळी प्रसार माध्यमांशी बोलताना युवक उपजिल्हाध्यक्ष गणेश पगार यांनी दिला आहे विषय आला ना तर मला आता सध्याच्या परिस्थितीला एकच सांगायचं की ही जी लोकं इथं उभी आहेत ही जी लोकं जमा झालेली आहेत ही विरोध करण्यासाठी नाही आलेली ही लोकं आहेत ना ही हक्कासाठी आलेली ह्या लोकांचं एकच म्हणणं आहे की हा जो रस्ता आहे हा प्रभाग क्रमांक सव्वीसमधला जो रस्ता आहे हा रस्ता एम आय डी सीला जोडणारा अत्यंत महत्त्वाचा रस्ता आहे शाळेला जोडलेला रस्ता आहे बरोबर त्याच्यानंतर रुग्णालयांना जोडणारा हा एकदम अतिशय महत्त्वाचा रस्ता आहे या रस्त्यावरनं जाणारे येणारे जी लोकं आहेत त्यांना अतोनात प्रॉब्लेम होत आहेत कष्ट होत आहेत बरोबर तर काल परवाची गोष्ट आहे एक ॲक्सिडेंट घडला आता हा जो तुमच्या मागे जो खड्डा तुम्हाला दिसतोय याच खड्ड्यातनं एक महिला अतिशय म्हणजे टू व्हीलरने जाताना ती उडाली आणि खाली पडली ती वाचली बिचारी बरोबर आहे ती वाचली तर आमचं प्रशासनाला एवढंच सांगणं आहे तुम्ही जो कायद्याचा नाशिक जिल्हा कायद्याचा बाले किल्ला जो आहे तो तर चांगलंच एक गोष्ट आहे परंतु त्याचबरोबर खड्डेमुक्त पण हा जिल्हा झाला पाहिजे हे नाशिक शहर झालं पाहिजे असं आमचं मत आहे येत्या त्यांनी फक्त धातूर मातूर काहीतरी यायचं आणि काहीतरी चिकटपट्टी लावून द्यायची चिकटपट्टी लावून द्यायची म्हणजे काय करतं की ते खड्या टाकतात खड्या टाकल्या की ती खडी आता मी आता एक पर्वपर्वाची एक गोष्ट आहे की एक मुलगा आणि त्याच्या जा, जात होती लहान मुलगा होता शाळेत चालला होता त्याच्या डोक्याला ती खडी लागली बरोबर आहे आणि अशा एक घटना नाही अशा अनेक घटना घडत असतात या काकांनी पण मला सांगितलं की अशा अनेक या ठिकाणी ना ऍक्सिडेंट पण होत असतात म्हणजे दर आठवड्याला एक ऍक्सिडंट दर आठवड्याला खड्ड्यांमुळे होत प्रशासनाला एकच आव्हान करतो एकच नम्र विनंती करतो की प्रशासनाने जागं व्हावं इथे एखादा मोठा ॲक्सिडेंट घडूनही कोणाचा जीव जाऊ नये बरोबर जिल्हा वाट नाही पाहिला पाहिजे बरोबर आहे परंतु ह्या ठिकाणी त्यांनी लगेचच्या लगेच येऊन या ठिकाणी म्हणजे तात्पुरती डागदुजी न करता एक परमनंट सोल्युशन काढावं आणि या साईड पट्ट्या ज्या आहेत आता तुम्ही जर बघितलं हा रस्ता ह्या रस्त्याला कुठेही साईडपट्टी नाही आहे म्हणजे हे साईडपट्टीचे जे पैसे आहेत ते गेले कुठं नेमके हे अधिकाऱ्यांच्या खिशात गेले का ठेकेदाराच्या खिशात गेले का कोणाच्या खिशात गेले हा पण एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे साहेब पुढे आम्ही मी स्वतः एक राष्ट्रवादीचा कार्यकर्ता आहे तर मी तुम्हाला एकच सांगू इच्छितो की जर समजा येत्या पंधरा दिवसात किंवा वीस दिवस जास्तीत जास्त जर यांनी आम्हाला काही दाद दिली नाही तर आम्ही महानगरपालिकाच्या जे अधिकारी आहेत त्यांना घेराव घालू राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने आणि आम्ही हा मुद्दा हा मुद्दा आम्ही थेट अजितदादांपर्यंत पोहोचवणार आहोत हा प्रभाग प्रभाग सव्वीस आहे या ठिकाणचे प्रभागाचे चार नगरसेवक नगर याच्यापैकी तुम्हाला नाव माहिती आहे बनवतो चारही नगरसेवकांची नावं माहिती आहेत ते त्यांच्या त्यांच्याप्रमाणे कामं करतात परंतु इथे दुर्लक्षित झालेला हा भाग आहे ह्या ह्या भागाकडे कोणीही लक्ष देत नाही आहे कोणीच लक्ष देत नाही आहे अधिकारी वर्ग लक्ष देत नाही आहे भाऊंनी आता किती वेळेस फोटो काढून तक्रारी नोंदवलेल्या आहेत त्या दादा अजिबात त्याच्याकडे लक्ष दिलं जात नाही आहे म्हणजे ही जी ऑनलाईन तक्रार आपण काय सांगाल की काय वाटतं एक सामान्य नागरिक म्हणून आपल्याला या रस्त्यांबद्दल आज बघायला गेलं तर हा प्रभाग सव्वीस आंबड उद्योग कसा मोडला जातो सातपूर विभाग नागपूर आंबड हा सातपूर आंबड विभागात मोडला जातो तर आज बघायला गेलं तर आज या विभागात महसूल सर्वात जास्त या विभागातून जातो तर त्या महसूलाप्रमाणे जी या परिसरातली जी प्रगती पाहिजे ती प्रगती कुठं दिसलेली नाही आहे जो तो नगरसेवक त्याच्या त्याच्या ए एरियामध्ये काम करत असतो पण इतर भागात यांना दुर्लक्ष करून टाकलेले तर आमचं प्रशासनाला एवढंच विचार नाही की जो तुम्हाला आमच्या प्रभागातून कामगार वर्गातून जो महसूल जमा होतो किंवा दिदी जमा होतो तो कुठंतरी या कामगार वर्ग वसाहतीसाठी तरी तुम्ही केला पाहिजे काहीतरी कामं मार्गी लावली पाहिजे ठीक ठीक अंबर अवधून वसाहतीतला कामगार वर्गाचा रस्ता आहे या रस्त्यावर कामगार वर्ग संध्याकाळी सातमध्ये जास्त प्रमाणात गर्दी होते म्हणजे एखादा ॲक्सिडंट होऊन मोठ्या प्रमाणात दगा होण्याची शक्यता आहे तर लवकरात लवकर प्रशासनाने हा रस्ता दुरुस्त करून द्यावा एवढीच माझी इच्छा आहे राखेशी मी प्रभाग क्रमांक सव्वीस मध्ये राहतो आमच्या इथल्या समस्यांकडे कोणी लक्ष देत नाही कोणतेच नगरसेवक लक्ष देत नाही पण आमचे गणेश भाऊ पगारे राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष शहराध्यक्ष राष्ट्रवादी युवक उपजिल्हा राष्ट्रवादी युवक उपजिल्हाध्यक्ष आता बऱ्याच नागरिकांनी सांगितलं मी पण एक नागरिकच आहे इथंच राहतो रोज पाहतो रोज अपघात होतात तर मी गणेश भाऊंकडे गाव घेतली गणेश भाऊंना म्हटलं काहीतरी समस्यांचं निवारण करा गणेश भाऊ बोलला आपण नक्कीच काहीतरी करू आणि जर गणेश भाऊ हे जर काही पूर्ण होत नसेल प्रशासन या किंवा महानगरपालिका या गोष्टींकडे लक्ष घालत नसेल तर आम्ही नक्कीच गणेश भाऊंना घेऊन राष्ट्रवादीच्या पद्धतीने अजित दादांपर्यंत okay. जाऊ शिवशक्ती चौका शिवशक्ती चौकामध्ये इथे खूप खड्डे झालेले पाणी साचतं ऍक्सिडेंट होत असतात छोट्या मोठ्या प्रमाणामध्ये तर आणि त्याच्यामध्ये कसं आहे पाणी साचल्यामुळे ना शाळेची मुलं जातात कर्मचारी जातात इथून कामाला जाणारे लोक असतात पायी चालणारे लोक असतात ना त्यांच्या अंगावर आहे ना कारण नसताना ते पाणी उडत असत आणि खडे पण उडत असतात दगड आणि मग कसं छोट्या मोठ्या प्रमाणात आहे ना इथे ना हे होत असतं ॲक्सिडेंट होत असतात त्याच्यामुळे ना ह्या गोष्टी ना दुरुस्ती झाल्या बोल ओके काय లోకచస్త్రూజ సా బ బంటి ఆడావ సిడకొ